नमस्कार, मी संतोष काशीराम लोटणकर, गाव बापेरे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी, लोटणकरवाडी. तरी कैक वर्ष, 2-3 वर्ष Mahesh Kamble तसेच नरेश कांबळे हे माझ्याशी संपर्क साधत होते की आपण हे प्रोडक्ट एस्टअपचे जे प्रोडक्ट आहे NPK किंवा हे सगळं वापरण्याची माझ्याकडे, पण काही वेळेला कसं आम्ही रासायनिक खत वापरत होतो थोडेसे, पण आम्ही त्या बाकी याच्यामध्ये सेंद्रियमध्येच आहोत, रासायनिक हे कमीच आहे. फक्त कुठेतरी एक आमची बाग आहे ती रासायनिक आपल्या सेंद्रियमध्ये आहे. तरी गेल्या वर्षीपासून एक बघूया, आता हे प्रयत्न करून बघूया त्या माध्यमातून. आणि बऱ्याच ठिकाणी ऐकण्यात आले होतं की थोडासा थोडासा इकडे तिकडे बघून माहिती घेऊन बाबा या या प्रोडक्टचा थोडासा झाडांवरती इफेक्ट आहे की त्याला पालवी येते किंवा फुटवा येतोय, तसेच तुरा चांगल्या प्रकारे येतोय. आणि रासायनिक वापरल्यानंतर, फवारणी केल्यानंतर किंवा ह्याच्यानंतर जो जास्त काजूचा जो भर येतो, फुटवा येतो म्हणा, एका तुऱ्याला 100 काजू येण्याची शक्यता आहे, तसं येत नाही. पण इथे 50 काजू येतात, त्या 50 काजूमध्ये त्याची साईज ही पहिली बारीक होती, ती मीडियममध्ये येते आणि त्याचा परिणाम चांगल्या प्रमाणे आणि लास्टपर्यंत काजू मिळण्याची शक्यता येते. अजूनही आमच्याकडे अजून काही, पण यावर्षी थोडासा वातावरणाचा फरक असल्यामुळे तुरा चांगला आला, बाकी सगळं चांगलेलं आहे. अजूनही आमच्या काजूच्या झाडावरती पालवी आहे आणि फुटवाही अजून चांगल्या प्रमाणे आहे. तरी थोडासा तुऱ्याचा खारपा खारपा पडल्यामुळे त्याच्यामुळे थोडासा काजूंवरती, गावठी काजूंवर म्हणा, काही आपलं वेंगुर्ला याच्यावरती म्हणा, विपरीत पडलेला आहे. पण
पण इतरांपेक्षा तुम्हाला कसं वाटतं वापरल्याच्या नंतर?
इतरांपेक्षा म्हणजे इतरांपेक्षा मी सांगू शकत नाही, पण मी जे अगोदर जे करत होतो त्याच्यापेक्षा मला जास्त फरक जाणवला. दुसऱ्यांपेक्षा सांगण्यापेक्षा आपण वापरलेली जी वस्तू आहे ते आपल्याला किती वेळ बघ, म्हणून मी यावर्षी परत ते वापरणार आहे आणि थोडंसं पुढे त्याच्यामध्ये प्रगती करून अजून त्याचा परिणाम किती येतोय हे रिझल्ट आपल्याला बघायचे आहेत.
ओके, इतर शेतकऱ्यांना तुमचं काय याच्यावर सजेशन आहे?
इतर सज्जन सांगण्यापेक्षा, सांगण्याचा मतलब म्हणजे असंच मी जसं मला Mahesh Kamble आणि नरेश कांबळे यांनी माझ्यापर्यंत आले, तसंच मी अजून 2-4 शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट म्हणजे माझ्या चुलत्यांना, म्हणजे माझ्या वाडीमध्येच ह्यांना हे केलं, प्रभाकर लोटणकर, विजय लोटणकर, तसेच मनोहर लोटणकर यांनाही देणार, त्यांनाही अनुभव आलेला आहे त्याचा. तसेच ते अजूनही त्याचा प्रोडक्ट घेणार आहेत. आणि अजूनही शेतकऱ्यांना असं म्हणेल मी की जर पालवी, जर कलमाना पालवी येत असेल, चांगली फुटवा येत असेल किंवा झाड हे भरभरीत होत असेल किंवा रासायनिक वापरून, जास्त प्रमाणात रासायनिक वापरून जर झाडांची फक्त ते तिथं फुटवा येतो, पण त्याची जी पोषकता आहे ही खालून नष्ट होत असते.
त्याचं उत्पन्न जास्त मिळत नाही. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे कसे, रासायनिक वापरल्यानंतर आम्ही 10, 15, 20 गोणी घेणार, 20-30 हजाराची गोणी घेणार आणि ते टाकणार. त्याच्यात आमचं मनुष्यबळ लागतं, कारण का एक गोणी उचलायची म्हटलं तर आता पहिल्यासारखं कोणी तसा मजूर राहिला नाही आहे, कारण का दोन गडी लागतात. जर 50 किलोची गोणी असेल तर अर्धा अर्धा करून त्यांना तो. आणि आणि आमच्याकडची एरिया अशी आहे की समपातळीवरती नाही आहेत, कारण का डोंगर दऱ्यामध्ये असल्या कारणाने आम्ही जास्त करून ते घेऊन जाऊ शकत नाही. आणि तेवढं आणि पण हे प्रोडक्ट जे आहे हे फक्त काय, फक्त 4 बाटली उचलायची आहे, बागेमध्ये कॅन ठेवायचा आहे, तिथे पाण्याचा साठा करून ठेवायचा आहे आणि स्वतःच्या घरची माणसं दोन वापरली तरी चालते. एखादा जस्ट जास्त असेल बाबा, माती उचलणं असेल किंवा त्याला पोषण करणं असेल तर त्याला एखादा माणूस जास्त गडी केला तर तिथे 10 गडी वापरायची, मजूर वापरायची गरज नाही. हा एक जो फरक आहे, हा घरचे दोन नवरा बायको असतील का मुलगा वगैरे असेल हे करू शकतात. हे एक प्रमाण आहे, एक सोयीस्कर आहे. ह्याच्यासाठी आम्ही ह्या क्षेत्रामध्ये जास्त प्रमाणात आम्ही उतरण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.